नमस्कार, मी संदीप धेबडे, जनशक्ती सामाजिक सेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. महाराष्ट्र प्रदेश कमिटीच्या वतीने आपण अकरा जुलै वीस चोवीस रोजी मुंबई मंत्रालय येथे जनशक्ती सामाजिक सेनेची बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीला महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पदाधिकारी यांनी या बैठकीला उपस्थित राहावे आणि आपल्याला नव्याने महाराष्ट्राची कार्यकारिणी आपल्याला तयार करायची आहे. आणि आतापर्यंत जे जे प्रमुख पदाधिकाऱ्यांना आपण नेमणूक केलेली आहे त्यांनी आतापर्यंत एकही काम केलेलं नाही, त्यांची नियुक्तीही आपण रद्द करणार आहे. आणि जे जे पदाधिकारी या बैठकीला अनुपस्थित राहतील त्यांची त्यांचं पद हे रिक्त होणार हे आम्ही असं घोषित करत आहे. आणि आपण अकरा जुलैला मंत्रालय येथे उपस्थित राहावे नम्र विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी संदीप धेबडे, जनशक्ती सामाजिक सेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आपल्याला सर्वांना आवाहन करत आहे की जनशक्ती सामाजिक सेनेची आपली महाराष्ट्र प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आपण मंत्रालय येथे अकरा जुलैला आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला महाराष्ट्रातील संपूर्ण पदाधिकारी नव्याने आपल्याला कार्यकारिणी तयार करायचं आहे, त्यामुळे संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी बैठकीला उपस्थित राहावे असं आम्ही आवाहन करत आहे. आणि आतापर्यंत आपण जे जे महाराष्ट्र प्रदेश कमिटीवर आपण पदाधिकारी नेमणूक केलेली आहे त्यांनी आतापर्यंत एक कार्यकर्ता काम केलेलं नाही, म्हणून आपण त्यांना त्या ठिकाणी बरखास्त करत आहोत. आणि काही जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष हे हे आपले नियुक्तीपत्र घेऊन गेलेले ते तिकडेच गेलेले आहेत, कुठल्याही प्रकारचं काम नाही त्यांचं, म्हणून त्यांनाही आपण त्या ठिकाणी बरखास्त करत आहोत. आणि नव्याने जे अकरा जुलैला महाराष्ट्र प्रदेश कमिटी तयार होईल ते कमिटी संपूर्ण महाराष्ट्रात काम करेल आणि जुनी कमिटी आपण बरखास्त केलेली आहे. समाजातील जनतेमध्ये प्रचंड नाराजी आहे. जनशक्ती सामाजिक सेनेच्या माध्यमातून आतापर्यंत जे जे पदाधिकारी आपल्याकडे कामं घेऊन आले त्यांचे कामं झालेले आहेत. मंत्रालयातील काही लोकांना आपण आरोग्याच्या माध्यमातून, मुख्यमंत्री सहायताच्या माध्यमातून त्यांना आपण पाच पाच लाखांचे निधी संस्थेच्या वतीनं आपण त्यांना मंजूर करून दिलेला आहे आणि चांगल्या प्रकारे असं आपलं संघटना मोठ्या प्रमाणात काम करत आहे. म्हणून जनतेचे प्रश्न घेऊन आपण अकरा जुलैला मुख्यमंत्र्यांनाही आपण भेटणार आहे आणि या ठिकाणी आपण उपस्थित राहावं असं आवाहन करतो. धन्यवाद.